नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 6 एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी घरच्या घरी कशी बघावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चैत्र महिना आणि चैत्र महिन्याची सुरुवात चैत्र नवरात्रीने होते. गुढीपाडवा ते रामनवमी हा जो कालावधी असतो तो असतो चैत्र नवरात्रीचा. तर या 9 दिवसामध्ये, नवरात्रीच्या 8 ते 9 दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला आपण कुलदेवीचा कुळाचार करणं असे म्हणतात. प्रत्येकजण आपापल्या घराच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पडत असतो. पण यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असू किंवा नसू, पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातील इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते. आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण घरावरती, कुटुंबावरती कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. कारण कुलदेवीची ओटी भरायची म्हटले की तुमचे बरेच असे बारीक सारीक प्रश्न निर्माण होतात. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथेच मिळतील. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपण हे जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आहे, आपल्याला हे सांगते की नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी आपण चालते. पण म्हणजेच काय, घटस्थापनेपासून रामनवमीपर्यंत तुमची इच्छा होईल त्यातला कोणताही एक दिवस निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम म्हणजे आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये 7व्या माळीपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारण सुद्धा तसंच आहे. आपण गौराईची ओटी कधी भरतो? जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हाच आपण भरतो. तेव्हा मग आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तर तेव्हा आपल्या माहेरवाशीण माहेरी राहायला जातात, तेव्हा त्याची आठवण पाठवणी जेव्हा त्याची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा आपण अगदी एक दिवसापुरती कोणी आपल्याकडे पाहुणे जरी आली तर आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडीचोळी कधी देतो, तर तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा आपण देतो. आपण कुलदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळीपासूनच पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्रीचा उत्तरार्ध. भलेही कुलस्वामी आपल्याला सोडून जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये निवासच करते, म्हणजे ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे की नवरात्रीचा काळ 9 दिवसासाठी देवी आपल्याकडे येत असते असं म्हणतात. पण या वर्षी 8 दिवसाचे नवरात्र आहे आणि ते रामनवमी दिवशी आपल्या घरून प्रस्थान करते. म्हणजेच काय, याचा अर्थ असा होतो की देवीचे नवरात्रीमध्ये जे काही देवी तत्व असते ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते, म्हणून यामुळे नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते. तेव्हा आपण 7वी माळ, 8वी माळ किंवा 9वी माळ या या नववी माळ नाही, सॉरी, यातला कोणताही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता. अगदी तुम्हाला रामनवमीच्या दिवशी ओटी भरायची असेल तरी पण चालेल. तर देवीच्या ओटीच्या साहित्याबद्दल व देवीची ओटी कशी भरावी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ओटी भरण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते प्रथम जाणून घेऊया. बघा, एक साडी किंवा फक्त एक ब्लाऊज पीस, तसेच शृंगाराचे साहित्य, दक्षिणा, एक पाण्याचा नारळ शेंडी असलेला, बदाम, हळकुंड, सुपारी मूठभर व वाटीभर तांदूळ, एक फळ खाण्याचं, सुपारी मूठभर, वाटीभर तांदूळ, एक फळ खाण्याचा, विडा, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल 5 किंवा 7 बांगड्या, खारीक खोबऱ्याचा तुकडा, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी हार, फुले. हे साहित्य आपल्याला ओटी भरताना साडीवरती ब्लाऊज पीस व पिसावरती हे साहित्य ठेवायचे आहे. आता ही ओटी कशी भरायची तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये बघा एक साडी किंवा साडी ठेवायची आहे किंवा एक ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. ठीक आहे. शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ती साडी बऱ्याचपैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. जी घडी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे आणि देवीला जी आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमीच असावी, कारण धाग्यामध्ये सुती आणि रेशमी धाग्यामध्ये देवताकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची, धरून ठेवण्याची क्षमता ही जास्त असते. ती इतर धाग्यांपेक्षा या धाग्यामध्येच्या तुलनेमध्ये जास्त असते. म्हणून ओटीतली साडी नऊवारी किंवा ती रेशमी किंवा सुती असावी, काठपदरच असावी. तर ह्या गोष्टी नेहमी घेण्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं. किंवा तुम्ही खण देताय म्हणजे ब्लाऊज पीस देताय तर ब्लाऊज पीस पण असं असावं, शक्यतो पद्धती या अशाच पद्धतीचं असावं, जसं रेशीम, सुती वगैरे आणि थोडंसं काठ असलेलं असावं. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते, कारण नऊवारी साडी देवीला 9 वार असतात, 9 स्तर असतात. हे देवीचे कार्य करणारे 9 रूप जे आहेत तर ते दर्शवत असतात, म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याला जास्त महत्त्व आहे. यानंतर दुसरी गोष्ट, साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा निळा, डार्क निळा अगदी असा नसावा. तुम्ही शक्यतो ओटीमध्ये बघा लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, नंतर गुलाबी अशा रंगाची साडी जी आहे ती तुम्ही देवीसाठी निवडू शकता. तर एका ताटामध्ये आपल्याला अशी साडी जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खण ठेवायचा आहे म्हणजे ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. 1 रुपयाचं नाणं यथाशक्ती ठेवायचं आहे. तुम्ही 11 रुपयेसुद्धा ठेवू शकता किंवा 21 रुपयेसुद्धा ठेवू शकता.
हिरव्या किंवा लाल बांगड्या, त्यानंतर गजरा, त्यानंतर आपले घरचे थोडेसे तांदूळ, त्यानंतर शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील तेवढे तुम्ही 11, 21 म्हणजे बघा मणी मंगळसूत्र, जोडवे, कानातले, टिकली, बांगड्या, नेलपेंट, कंगवा, मेहंदी, कोन वगैरे या गोष्टी जे शृंगारच्या आहेत ते आपण ठेवू शकतो. तुम्ही इतरही वस्तू ठेवू शकता. अशा प्रकारे ठेवायचं आहे. आणि ओटी अर्पण करताना नारळाची जी शेंडी आहे ती देवीकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये एक विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा जे आपण पान खातो ना त्या पानाचा विडा आपण देवीला ठेवला पाहिजे. विडा बनवला जातो, देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्याबद्दल तांबूल असं म्हणतात. तर हा जो विडा आहे ते तुम्हाला जिथे देवीचं मंदिर असतं तिथं सुद्धा ठेवायला पाहिजे, तुम्हाला ठेवायचा आहे. तो अगदी सहजारीती मिळून यासोबत बघा तुम्ही एक एक फळ देऊ शकतात. केळी म्हणा, सफरचंद म्हणा, या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. हे संपूर्ण ताट अशा प्रकारे झाल्यानंतर या ताटाला तुम्ही हळदी, कुंकू, अक्षता वाहायचे आहे. आणि जे ताट आहे म्हणजे ती ओटी आहे ती पहिले आपल्या छातीला स्पर्श करायचा आहे आणि मग त्यांच्यानंतर देवीच्या पायाजवळ आपल्याला ती अर्पण करायची आहे. देवीकडून चैतन्य मिळावं. मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई गं, मी तुला ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे. तर काही इच्छा असेल तर तुमची ती इच्छा तुम्ही सांगायची आहे. किंवा नेहमी इच्छाच असं नाही की तुम्ही अगदी मनापासून काहीतरी प्रार्थना केली तर त्यांच्या माझ्या घरामध्ये सुख शांती भरभराटी नांदू दे, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर आई मला माफ कर, आपण माणूस आहे, चुका होत राहतात. अशा प्रकारे म्हणून ही साधी सोप्या पद्धतीने ही ओटी अशी तुम्हाला भरायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरीसुद्धा अशीच भरू शकता. जर मंदिरात ओटी अर्पण केली तर ते आपण तिथे अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला एक तर प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळतो. आपण घरी येऊन देवाऱ्यामध्ये ते हार ठेवू शकतो. पण समजा तुम्ही घरी ओटी भरली तर त्या वस्तूचं काय करायचं, तर त्या ओटीतल्या शृंगाराच्या दागिने, साडी किंवा ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या महिला वापरू शकतात, त्या आपण वापरायच्या आहेत. खायच्या गोष्टी घरातल्या सगळ्यांना प्रसाद म्हणून खायचा आहे. दक्षिणा जी आहे ती वापरू नका, ती तुम्ही एखाद्या जवळपास मंदिरात असेल तर ते तुम्ही दानपेटीमध्ये तुम्ही टाकू शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही स्वतः वापरू शकता, पण देवीला आपण अर्पण केलेली वस्तू मासिक पाळीमध्ये कधीही वापरू नये, ही गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवावी. आणि ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर त्या आपण तुळशीला घालू शकतो. आता आपण ओटीचे साहित्याची माहिती, काही नियम थोडक्यात जाणून घेऊया. ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्ती तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्या चांदीचे दागिने देतं, कोणी महागडे अगदी 20,000पर्यंत साड्या देतं, कोणी सोन्याचा मुकुट देतं, तर कोणी चांदीचे काही देत असतं, पण देवीला दान करत असतं. ओटीमध्ये पण एवढं त्यांनी एवढं मोठं केलं म्हणजे त्यांना देव पावणार, आणि मी छोटासा ब्लाऊज पीस आणि नारळाची ओटी भरली म्हणून देव माझ्यावर पावणार नाही, तर असं नाही आहे. आपण देवीला मनापासून केलेली भक्ती जी आहे ती जास्त प्रिय आहे. म्हणून मनापासून कुठलीही गोष्ट केली ना मग देवी आई आपल्या हाकेला नेहमी धावून येते. म्हणून यथाशक्तीने तुम्ही ओटी भरायची आहे. अगदी ज्यांना या प्रकारातल्या साडी किंवा वस्त्र घेणे शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पीसनी तुम्हाला माहिती असेल तर देवीला एक लाल रंगातली चमकदार ओढणी किंवा चुनरी असे म्हणतात, तर ती तुम्ही सुद्धा त्या वस्त्रसुद्धा स्वरूपात अर्पण करायची आहे. त्याने देवीची ओटी भरली तरी पण चालेल. समजा तुम्हाला कधी नाईलाजाने नारळ उपलब्ध झाला नाही तर तुम्ही पर्याय म्हणून एखाद्या खोबऱ्याची वाटी किंवा फळ सुपारी तुम्ही वापरलं तरी चालेल. तसं ओटीमध्ये लिंबूही ठेवतात. तुम्हाला काही कारणामुळे चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायला जमलं नाही तर तुम्हाला जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत फक्त चैत्र अमावस्येच्या दिवशी सोडून इतर कोणत्याही दिवशीची ओटी तुम्ही भरू शकता. जसं की चैत्र पौर्णिमा असेल, चैत्र महिन्यातील अष्टमी असेल, चैत्र महिन्यातील एखादा मंगळवार असेल, शुक्रवार असेल तर या दिवशीसुद्धा तुम्हाला देवीची ओटी भरता येईल. देवीची ओटी भरणं हा आपल्या कुलदेवीचा कुळाचाराचाच एक भाग असतो आणि कुलदेवीला कुळाचार प्रत्येक घराण्याने पार पाडला पाहिजे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवीची ओटी नक्की भरायला विसरू नका. तुम्ही कुलदेवीची ओटी तुमच्या घरी सुद्धा भरू शकता. आपल्याला एक वाटी धान्य लागते, त्यामुळे त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश न करता तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला यासाठी घ्यायचे आहेत की तांदूळच का घेतले जातात, तर तांदूळ हा पूर्ण अन्न मानला जातो आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. म्हणून ओटी भरण्यासाठी साधारण बरेच जण असंही विचारतात की देवाच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जास्त का होतो? मग पौराणिक एक कथा आहे. आपलं जे शास्त्र आहे त्यामध्ये असं वर्णन आहे की पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. तांदूळ या धान्याकडे एक प्रकार शांतीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं, त्यामुळे त्याचा रंग पांढरा पण म्हणून त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरायची असेल किंवा लग्नाच्या अक्षदा असेल किंवा देवपूजेमध्ये का होईना तांदळाचा वापर जास्तीत जास्त हा केला जातो. साधारण आपल्या दोन्ही हातामध्ये उंचडीमध्ये मावेल एवढे धान्य तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकता. याहून तुम्हाला जास्तीत जास्त असेल तर ते सुद्धा चालेल, पण पसाभर किंवा एक वाटी तांदूळ घेतले तरी चालेल. एखादा गोड पदार्थ त्यामध्ये तुम्ही खडीसाखर किंवा मिठाई घेतली तरी चालेल. आपण तसंही फळ वगैरे ठेवतोच ना, त्यामुळे काही घेतलं तरी पण चालेल. देवीला आवडणारा रजोगुणी पानाचा विडा तुम्हाला अवश्य घ्यायचा आहे, पण पानाचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये तुम्हाला तंबाखू नसली पाहिजे हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे.
या तांबूल किंवा पानाच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल किंवा मग एखादा गुलकंद लावलेला असेल, अशा पद्धतीने तुम्ही हा तांबूल घ्यावा. बाकी तंबाखू तुम्ही सुपारी यांचा समावेश असलेला विडा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही घरच्या घरी सुद्धा हा विडा तयार करू शकता आणि समजा तुम्हाला विडा बनवायला जमत नसेल तर तुम्ही विड्याच्या पानावर फक्त थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर त्यांच्यावर ठेवली तरी पण चालेल किंवा फक्त विड्याचं पान या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. वाण म्हणून तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोटा खोबऱ्याचा तुकडा ठेवणार आहात. पण हळकुंड ठेवताना लेकूरचं वाळच असावं, जे काय ज्याला फाटे फुटलेले असतात असे हळकुंड घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे, कारण वंशवृद्धीचे प्रतीक पूजा साहित्यामध्ये हळकुंडाचा समावेश होतो. न ते फक्त सिंगल हळकुंड न फाट्या तुटलेल्या असतं कधीच पूजेमध्ये किंवा ओटी भरण्यासाठी म्हणून वापरायचं नाही. प्रत्येक भागामध्ये ओटीचं साहित्य थोड्याफार फरकाने मिळत असतं. तर तुम्ही वेगळं मिळत असेल तर तुम्ही घेतलं तरी ते घेतलं तरी पण तुम्ही चालेल. प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपल्या कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला प्रथम तुम्ही हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीला साहित्यामध्ये आपण देवीसमोर घेतलेली फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीसाठी घेऊन या. वेणी देवीला अर्पण करायची आहे. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप असेल तर आपल्याकडून हलता कामा नये. यानंतर काय करायचं, एक चौकोन काढायचा, म्हणजे आपल्या काय बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्यांनी चौकोन काढून घ्यायचा आणि नैवेद्य ठेवण्याच्या वेळेसुद्धा काढतो. तसंच त्या पाटावर आपण शिद्याचं ताट ठेवायचं आहे. शिदा म्हणजे काय, शिदा म्हणजे काय, तर हा शिदा देवीची ओटी भरताना अवश्य अर्पण केला पाहिजे. त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिदामध्ये गव्हाचे पीठ, हरभऱ्याचे डाळीचे पीठ म्हणजे आपण बेसन पीठ म्हणून तर पण पाहिजे, हरभऱ्याची डाळ, 2-3 लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल साधारणपणे नैवेद्य तयार झाला पाहिजे. इतक्या प्रमाणामध्ये आपलं हे सगळं साहित्य घ्यायचं असं असतं. हा कोरडा शिदा ठेवण्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये पीठ, मीठ, डाळी, तेल हे जास्त प्रमाणात आपण घेऊन ठेवतो आणि मधल्या काळामध्ये आपल्या घरातील महिलांना मासिक धर्म वगैरे असतो किंवा आपल्या कुटुंबातील, आपल्या वाड्यातलं, भावकीतलं कोणी वारलं असेल तर आपल्याला सुतक सुद्धा असतं. पण ते संपल्यानंतर पण महिलांचा मासिक धर्म 4 दिवसानंतर संपल्यानंतर किंवा सुतक संपल्यानंतर ते आपण हे सगळं साहित्य बदलतो का? तर नाही, नाही ना. मग आपण तेच तर वापरतो. कारण एवढं सगळं फेकून दिलं, सगळं नवीन आणलं तर आपलं घर कसं चालणार? म्हणजेच एक प्रकारे आपल्याकडून अन्नाची नासाडी होईल. म्हणून असं म्हणतात की कोरड्या शिद्याला कधी सुतक विटाळ नसतो. त्यामुळे देवीला हा शिदा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये किंवा दुसरं कारण हे आहे.
जेव्हा आपण खरोखर देवीच्या मूळ पीठावर जातो आणि ते मूळ पीठावर शक्तिपीठ असेल किंवा देवीचे मंदिर असेल, ते आपल्या घरापासून खूप जास्त लांब असेल तर दूर अंतरावर असेल तर काय होतं, साहजिकच आहे आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी जास्त वेळ लागतो. मग समजा आपण घरूनच काही अन्नपदार्थ देवीला नैवेद्य ठेवण्यासाठी म्हणून घेऊन गेलो तर ते पदार्थ तिथे जाईपर्यंत खराबसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे हा कोरडा शिधा ठेवण्याची पद्धत आहे, जेणेकरून समजा आपण देवीच्या मूळ पीठावर शक्तिपीठावर गेलो, तिथे हा कोरडा शिधा दिला तर शक्यतो तिथे लगेच पुजारी लोक वेगवेगळे अन्न जेवण बनवून, नाहीतर आपण देवीसमोर ओटी भरली वगैरे भरून झाले की तो शिधा आसपास अन्नछत्र असते की ते बघा काही मंदिरामध्ये आपल्याला जेवणसुद्धा मिळतं, अशी सोय केलेली असते. तिथल्या किचनमध्ये सुद्धा आपण शिधा नेऊन देऊ शकतो. प्रत्येक मंदिरात जर सोय जर असेल तशी आपण ती करू शकतो. मला तुम्हाला यातून हे सांगायचं आहे की तुम्ही घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला यामध्ये शिधा अवश्य ठेवायचा आहे. आणि आता घरचा जो ओटीतला शिधा असेल तर त्या आपण अन्नपदार्थामध्ये ते मिसळून टाकून वापरू शकतो आणि मंदिरातसुद्धा देऊ शकतो. तुम्हाला काय करायचं आहे, तिथलं नेमकं ते वातावरण तसं असतं, तिथं नेमक्या काय पद्धती आहेत त्या तुम्ही देऊन टाकू शकता. हा शिधा तुम्हाला ओटी भरल्यानंतर ती देऊ शकता किंवा नंतर घेऊ शकता. सुरुवातीलाच एक पद्धत ओटी भरण्याची सांगितली आहे, आता दुसरी पद्धत सांगते. ओटी धान्याने किंवा कशी भरावी ते बघा. ओटीबरोबर आपण एक धान्य ठेवलेलं असतं, ते म्हणजे तांदूळ. तांदूळ हे आपल्या परातीत किंवा ताटामध्ये ओतायचे, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला हे व्यवस्थित घेता येतील. ओटीवर वाटीवर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात, तर आपल्याकडे जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येईल तेवढे आपण घ्यायचे. 3दा 5दा आणि देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे, देवीचे न्यायचे, पुन्हा टाकायचे. त्यामुळे आणि त्याच वेळी देवीचा जय जयकार करत बोलायचा, जसं की बोलो अंबाबाईचा उदो उदो, आई राजा उदो उदो. देवीचा जय जयकार करत नेहमी अशा पद्धतीने करतात, तसं करायचं. आणि ते तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्हाला देवीसमोर न्यायचं आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. बाकीचे जे साहित्य आहे ते एक वेगळं सगळं देवी नारळ देवासमोर ठेवायचं. एकदा धान्याने ओटी भरून झाले की सगळं काही साहित्य तशी भांड्यासह उचलायचं. म्हणजे तुम्ही ताटामध्ये ठेवलेला असेल पण परातीत ठेवलेलं, जसं की टोपलीमध्ये ठेवलेला, तर ते तशी आहे ओटी उचलायची, ती टोपली परात देवीसमोर न्यायची आणि म्हणजे आपल्या छातीच्या लेवल पण ते देवीसमोर न्यायची आणि पुन्हा खाली ठेवायची. तुम्ही 3दा 5दा देवीसमोर न्या, पुन्हा खाली ठेवा. अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा देवीचा जय जयकार करायला विसरू नका.
पानाचा विडासुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीजवळच तुम्ही ठेवू शकता, फोटोसमोर किंवा त्या ओटीमध्ये तसंच तुम्ही ठेवू शकता, चालेल. तर नंतर दोन पद्धती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. नंतर कोणत्याही पद्धतीने तुम्ही ओटीही भरू शकता. घरच्या घरी नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ती देवीच्या समोर राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून मग ती साहित्य कशी पद्धतीने वापरू ते ठरवू शकता. देवीची ओटी भरण्याचं मुख्य कारण हे सगळं आहे की आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं. देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि कल्याण करते, आपल्या पूर्ण सहकुटुंबाचं कल्याण करते. म्हणून या पद्धतीने साडी चोळी ओटी अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. आता या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग मी तुम्हाला नेहमीच सांगते. प्रश्न येत असतो, ताई आमच्या घरातील महिला गरोदर आहेत किंवा मी एकटीच आहे, मी गरोदर आहे तर ती मी ओटी भरू शकत नाही का? तुमच्या घराण्यात कोणीही महिला गरोदर असेल तर घरात जास्त महिला असतील तर त्यांनी देवीची ओटी नवरात्र काळामध्ये भरली तर चालेल. पण तुम्ही एकटीच असेल तर तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये फक्त पुरुष आणि तुम्ही गरोदर आहात तर तुम्ही ओटी भरायची नाही, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे. तर त्यामुळे तुमच्या ओटीमध्ये जर बाळ असेल तर तुम्हाला हे कधीतरी तुम्हाला जर कधी देवीची ओटी भरण्याची इच्छा असेल तर तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही स्वतःच्या देवीच्या दर्शनाला जाऊन भरू शकता किंवा घरच्या घरी तुम्ही बाळाला सुद्धा आशीर्वाद घेण्यासाठी निमित्ताने तुम्ही ओटी भरू शकता. देवीची ओटी भरली तर चालेल, पण नवरात्र काळामध्ये ओटी भरण्यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये पुरुषांना पाठवलं तरी चालेल. पण कधी कधी काय असतं की महिलांचा एक धार्मिक असतो, अशा पद्धतीने महिला जर गरोदर असेल तर मग हे प्रश्न विचारले जातात. तर तुम्हाला समजा नवरात्रीच्या काळामध्ये ही अडचण असेल तर तुम्ही ओटी भरणे शक्य होणार नाही, तर मग घरातल्या पुरुषांनी भरली तर चालेल का? नक्की चालेल. नवरात्रीमध्ये काळामध्ये किंवा वर्षभरात कधीही जेव्हा ओटी आपल्याला भरता येते तेव्हा ओटी भरायची वेळ येते, तेव्हा आपल्याला घरातील काही अडचण असेल तर मासिक पाळी असेल तर त्यामुळे ओटी भरू शकलो नाही तर तिच्याऐवजी आपल्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीने आपण ओटी भरली तरी चालेल. कुमारिका मुली असतील तर अविवाहित मुलं असतील तर त्यांना ओटी भरली तर चालेल. पण आता यावर्षी नवरात्रीमध्ये रविवार संपणार आहे, त्यामुळे शुक्रवार तुम्ही ओटी भरली तरी चालेल. तुम्ही कधी देवीच्या दर्शनाला जाल म्हणजे जेव्हा जाल तेव्हा समजा चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही घरच्या घरी देवीची ओटी भरली तर तुम्हाला नंतर तुमच्या कुलदेवीचा मूळ ठिकाणी जाणं झालं तर त्यावेळेस तो शिधा तुमच्यासोबत नक्की घेऊन गेला तरी चालेल.
अगदी घरातली साडीसुद्धा देवीला नेऊ शकता, फक्त तुम्ही स्वतः ती घडी मोडलेली नसावी, तुमची देवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही नेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने मनापासून तुम्ही देवीची ओटी भराल तर देवी आई नक्की ते तुमचा स्वीकार करेल आणि तुमच्या मनातली मोठीतली मोठी इच्छासुद्धा नक्की पूर्ण करेल. नवरात्रीमध्ये अशा ठिकाणी साध्या पद्धतीने ओटी तुम्ही भराल किंवा अशी ती अपेक्षा करते, मी अपेक्षा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.